जाऊ बघा. नाही येणार, राहणार येते. अरे काय बोलले तुम्हाला? उद्या येऊन राहताना म्हणलं तिथं.
खाली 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 पडत पडत. इकडे इकडे या.
जमीन काढण्यात आली.
आज वनवासवाडीमध्ये जवळपास दहा ते अकरा वर्षापासून असणाऱ्या गावठाणाच्या जागेवरील अतिक्रमणाच्या विरोधामध्ये कारवाई चालू केलेली आहे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून. सदर अतिक्रमण हे वनवासवाडीतील पाहुणं दाम्पत्य असणाऱ्या, ज्यांची खेडमध्ये वडिलोपार्जित घर जमीन आहे, वनवासवाडीमधील ती महिला मूळ असल्यामुळे त्यांचे वडील वनवासवाडीमध्ये वडिलोपार्जित घर जमीन आहे. हे असताना घरगुती वादापोटी दहा वर्षापूर्वी ग्रामस्थांना सदर दाम्पत्यांनी विनंती केली की आम्ही काही दिवस या ठिकाणी शेड बांधून राहतो आणि काही दिवसांना आम्ही लगेच जातो. परंतु या काही दिवसांचे हळूहळू दहा वर्ष झाले. सुरुवातीला दहा बाय दहाचा असणारं हे शेड कालांतरानं वीस बाय वीसचं झालं. परत त्याच्या बाहेर गोटा दहा बाय दहाचा झाला. त्याच्यानंतर बाहेर वैरण त्याची वीस बाय वीसमध्ये पडायला लागली. अशा पद्धतीनं त्यांनी जवळजवळ दहा ते बारा वर्षापासून गावठाणाची सातशे ते आठशे स्क्वेअर फूट जागा व्यापलेली आहे. सदर दाम्पत्य एवढ्यावरच थांबलेलं नाही, तर सदर दाम्पत्यापैकी महिला ही दिव्यांग आहे, त्याबद्दल आमची भावनिकता नक्कीच आहे, परंतु त्या दिव्यांगत्वाचा गैरफायदा घेऊन सदर दाम्पत्याने प्रशासनावर त्या ठिकाणावर घरकुल बांधून देण्यासाठी दबाव आणलेला आहे. घरकुल बांधून देण्यासाठी दबाव आणल्यानंतर सर्व ग्रामस्थांच्या विनंतीवरून बी डी ओ साहेबांनी या विषयाची चौकशी लावली व बी डी ओंचे जुलै दोन हजार चोवीसचे पाच जुलै दोन हजार चोवीसचे आदेश आहेत की सदर अतिक्रमण जर असेल तर तुम्ही अतिक्रमण ते काढून घ्या. त्या आदेशाच्या अन्वये आज ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने त्या अतिक्रमणावर कारवाई झालेली आहे. सदर दाम्पत्याला माझी विनंती राहील की तुमच्या स्वतःच्या जागेवर हे अतिक्रमण काढताना वारंवार नोटीससुद्धा या दाम्पत्याला दिलेल्या होत्या. पोलीस बंदोबस्तातून सगळ्या कागदोपत्राच्या माध्यमातून ही कारवाई केलेली आहे. माझी या दाम्पत्याला नक्कीच हात जोडून विनंती राहील, तुमच्या जागेवर घरकुल बांधण्यासाठी आमच्याकडे फक्त लेखी अर्ज द्या, तुम्ही काहीच करू नका. तुम्हाला टोलेजंग असं घर दोन तीन शासनाच्या योजनांच्या माध्यमातून आम्ही बांधून देऊ, परंतु ते तुमच्या जागेवर असलं पाहिजे. गावठाणाची जागा मात्र तुम्ही मोकळी करावी, एवढी मी त्यांना विनंती करतो आणि ही कारवाई केल्याबद्दल ग्रामपंचायत खेडचे मी आभार व्यक्त करतो, सर्व ग्रामस्थांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
एकच ध्यास दिव्यांगांचा विकास, एकच ध्यास दिव्यांगांचा विकास, एकच ध्यास दिव्यांगांचा विकास. महिला अन्याय झालेल्याचा निषेध असो, निषेध असो. दिव्यांग महिलेवर अन्याय झालेल्याचा निषेध असो, निषेध असो. तात्काळ ग्रामसेवकांवर कारवाई झाली पाहिजे.
मी नामदेव महादेव इंगळे, सातारा जिल्ह्यातील संघर्ष समितीचा जिल्हाध्यक्ष आहे, दिव्यांग संघर्ष समितीचा. काल प्रशासनाकडून लतिका जगताप ही शंभर टक्के अंध असणारी महिला बारा वर्षापासून खेडमध्ये वास्तव्यास असताना त्या बिचारीचं घर प्रशासनाने रात्री कोलॅप्स केलं आहे, पूर्ण अस्तव्यस्त केलं आहे. त्याच्या निषेधार्थ आम्ही त्याच बसलेलो आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा विषय गाजत होता. आम्ही कलेक्टर साहेबांशी पण हा विषय बोललो होतो, त्यांनी पण समजला फोन करून सांगितलं असताना अतिक्रमणाचं कारण दाखवून त्यांनी ते घर नेस्तनाबूत केलं आहे. आणि तसं पाहता बारा वर्षापासून वास्तव्यास असणाऱ्या महिला ती जागा रितसर करून द्यायला पाहिजे होती. आज त्या ठिकाणी अनेक अतिक्रमण आहेत, फक्त दिव्यांगाचं अतिक्रमण यांना कसं काय दिसलं, ते अतिक्रमण यांनी काढलं. आज ते महिला एका शाळेचा वरांड्यात त्यांना ठेवलंय. आज काल आम्हाला म्हटलं होतं आम्ही उद्याच्या उद्या ते उभं करून देतो, आज तागाची कोणतीही हालचाल झालेली नाही. याशिवाय सातारा जिल्ह्यामध्ये जेवढे दिव्यांग आहेत त्यांच्या पेन्शनचा प्रश्न आहे, वेळेत पेन्शन होत नाही, पेन्शन वाढीसाठी प्रस्ताव दिले. त्यानंतर तुम्हाला सांगतो आपल्या पाच टक्के पाच टक्के दिव्यांग निधीचा विषय होता, तो पण काय काय ग्रामपंचायतीने स्थानिक स्वराज्य संस्थेने पूर्णपणे खर्च केलेला नाही. त्यानंतर घरकुलाचा विषय आहे, साहित्य वाटपाचा विषय आहे, दोनशे चौरस फूट जागांचा विषय आहे. त्याच्यामध्ये इतरांचं उदाहरण देत बसण्याच्या माझं स्वतःचं उदाहरण सांगतो. माझा प्रस्ताव पाच ते सहा वेळा मंत्रालयापासून डायरेक्ट तहसील, तहसीलपासून सर्कलपर्यंत, तांड्याच्यापर्यंत जातो. एक एक जाणीवपूर्वक क्युरी काढली जाते आणि लोकांची अशी अडवणूक केली जाते. आणि आज तुम्हाला आम्ही जाहीर सांगतो, जोपर्यंत लतिका जग जगताप या बिचारीचं घरकुल ते पाडलेलं घर पूर्णपणे उभं राहत नाही, त्यांच्या नावावरती रिसर्च केलं जात नाही, तोपर्यंत आम्ही या गोष्टीचा निषेध करून आम्ही इथून उठणार नाही. हे आज आम्ही तुम्हाला सर्वांच्या वतीने सांगतो. इथे सर्व संघटनाचे प्रतिनिधी आहेत, कुणी एकट्या संघटनेचा प्रतिनिधी आलेला नाहीये. आणि प्रशासनानं आम्हाला आजपर्यंत फक्त झुलवत ठेवलं. मी आज सांगतो, प्रशासनाने केलेलं या पाच वर्षातलं इथं सातारा जिल्ह्यामध्ये एक काम दाखवायचं आणि माझ्याकडून शंभर रुपये बक्षीस न्यायचं. आज कितीही कामं त्यांची असू द्या, कितीही पैसे लागू द्या, मी देतो. एकही काम आज लागायचं त्यांनी पूर्ण केलेलं नाही. आमच्यासारख्या दिव्यांग व्यक्तींना आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. मी स्वतः पत्र दिलं होतं कलेक्टर साहेबांना, मी आत्महत्या करतोय. मला आमच्या स्थानिक आमदारांनी सांगितलं पंधरा दिवस वेळ दे. पंधरा दिवस कसला वेळ, आज तीन वर्ष झाला वेळ देतोय आम्ही. पण आज त्या बिचारीवरती इतकी अवस्था बेकार झालेली आहे, त्या बिचारीला राहायला जागा नाही, ती राहणार कुठे?
खेड ग्रामपंचायत
नोटीस आम्हाला रितसर दिल्यानंतर आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो होतो. कलेक्टर साहेबांना सांगितलं ती बिचारी अंध आहे, तिला राहण्याची जागा वगैरे नाही, शासन निर्णय आहेत वास्तव्यासाठी आणि तुम्हाला व्यवसायासाठी जागा देण्याचे शासन निर्णय आहे. दोन हजार सातचा आहे, दोन हजार तेवीसला पण निर्णय आलेला आहे. त्या अटीमध्ये ती बिचारी पूर्णपणे बसत होती आणि शेवटी ती ग्रामपंचायत जागा होती स्थानिक स्वराज्य, त्या ग्रामपंचायतचा पण ते अधिकार आहेत. जर त्या बिचारीला राहायची जागा नव्हते तर ती अधिकृत करण्याचे अधिकार होते. मग जिल्हाधिकारी साहेबांनी पण आम्ही त्यांचा आभार मानतो, त्यांनी त्यावेळेस सांगितलं खाली, पण त्यांच्या शब्दाला सुद्धा त्यांनी कुणी थारा दिलेला नाही. मग जर त्या वर एवढ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं जर ती लोक ऐकत नसतील तर बाकीच्यांचं काय ऐकणार आहेत ते?
आज आम्ही दिव्यांग प्रेरणा आणि सातारा जिल्ह्यातील विविध संघटनेने आज पालकमंत्र्यांच्या समोर आंदोलन करतोय, त्याचा निषेध करतोय. का तर एका माझ्या बहिणीवर अन्याय होत आहे, असा कुणावरच दिव्यांगावर अन्याय झाला तर आम्ही इथून पुढं कायम कायम म्हणजे कायम आम्ही आंदोलन करणारच. आणि ज्या जा केलेल्या कारवाईचं चौकशी होऊन संबंधित बी डी ओ ग्रामसेवकावर कडक कारवाई करून सस्पेंड करावे. धन्यवाद. आम्हाला भेटायसाठी आणले, पण ते म्हणले आज जागा नाही, मग आम्ही बाहेर बसलोय. काय आम्ही भिकारी आहे, ते श्रीमंत आहेत, आमच्याकडे पैसे नाही म्हणून आम्ही उठणार नाही. नाही नाही साहेब, नाही नाही आम्ही.
माझं नाव लतिका नंदकुमार जगताप. मी एक अंध दिव्यांग महिला आहे. मी गेली तेरा सालापासून तिथं ग्रामपंचायतीच्या शासनाच्या जागेमध्ये राहत आहे आणि वेळोवेळी मी ग्रामपंचायतीला एक कागदपत्र म्हणजे जागेसाठी मागणी करत आले आहे, तर त्यांनी मला कधी उत्तर दिलेलं नाही. माझ्या मागणीचा कधी विचार केला नाही त्यांनी. तरी एक तारखेला ग्रामपंचायतीनं, ग्रामपंचायत प्रशासनानं माझं घर उद्ध्वस्त करून मला बेघर केले आहे. तरी जिल्हाधिकारी साहेबांनी मला ग्रामपंचायत प्रशासन आणि सदस्यांवर कारवाई करून न्याय द्यावा. यातून जर मला न्याय मिळाला नाही, प्रशासनाने जर मला न्याय दिला नाही तर मी आंदोलन करणार आहे आणि जर याच्यातून झालं नाही काही तर मी स्वइच्छा मरण स्वीकारणार आहे. मला राहण्यासाठी जर घर नसेल, निवारा नसेल तर मला मरण्याशिवाय दुसरा कुठला पर्याय नाही.
दोन हजार सात साली महाराष्ट्र शासनाने एक परिपत्रक जाहीर केलेलं आहे की जे काही अपंग व्यक्ती आहेत आणि हे अपंग व्यक्ती ज्या काही शासनाकडे हे सभासद आहेत त्या संस्थेने संबंधित अपंग व्यक्तीची ही पंचायत समिती, जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी यांना ही माहिती दिलेली आहे. त्याच्यावरती पंचायत समितीने आणि खेड ग्रामपंचायत साताऱ्याने कुठलीही कारवाई केलेली नाही. त्याच्यावर परत पुन्हा दोन हजार अठरा साली आपल्या राज्याच्या महाराष्ट्र शासनाने एक फेब्रुवारी महिन्याच्या दोन हजार अठराला पुन्हा एकदा परिपत्रक असं जाहीर दाखल सादर केलेलं आहे, जी आर काढलेला आहे की तो जी आर असा आहे, ग्रामीण भागात कुटुंबाच्या झालेल्या विस्तारामुळे कुटुंब विभक्त झालेले आहे, त्यामुळे गावात जमिनीची मागणी वाढत आहे. गायरान क्षेत्रातील जागा निवासी प्रयोजनाच्या वापरावर असलेल्या निर्बंधामुळे जागा उपलब्ध होत नाही. गावाच्या विकासासाठी गाव ग्राम विस्तारासाठी गावठाण विस्ताराशिवाय कोणतीही योजना अथवा व्यवस्था उपलब्ध नाही. या बाबी विचारात घेऊन गावातील दुर्बल घटकातील विचारात घेऊन गावातील दुर्बल घटकातील गरीब कुटुंब गावातील प्रत्येक मिळेल त्या शासकीय जमिनीवर बऱ्याच कालावधीपासून अतिक्रमण करून राहत आहेत. अशा परिस्थितीत या गरीब कुटुंबाचा अतिक्रमणाचा कालावधी व त्यांच्याकडे इतर जागा उपलब्ध आहे किंवा कसे या बाबी विचारात न घेता तसेच योग्य लाभार्थीसाठी पर्यायी जागेचा विचार न करता त्यांना अतिक्रमित जागेवरून हलविणे योग्य होणार नाही. ह्या बिंडोक पंचायत समितीचे बुद्धे आणि ह्या बिंडोक ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, पत्रकार माध्यमांना माझी विनंती आहे की आपण या गरीब कुटुंबाच्या पाठीशी उभं राहावा. आपण देशाचा चौदा स्तंभ आहोत. हे आपणाला मी का वाचून दाखवलं तर संबंधित कुटुंब हे भूमिहीन आहे, शासन भूमिहीन दाखला देतंय. संबंधित कुटुंब हे दुर्बल घटक आहे, संबंधित घटक हे शंभर टक्के अपंगत्व आहे. संबंधित खेड ग्रामपंचायत हे दोन हजार एकोणीस साली ह्या पीडित कुटुंबाला लाईट द्या म्हणून परवानगी देतंय आणि दोन हजार अठरा साली माझा महाराष्ट्र राज्य दुर्बल घटकातील अतिक्रमण झालेल्या लोकांना त्या जागेवरून हटवू नका म्हणून हे परिपत्रक काढतंय, जी आर काढतंय. अहो ग्रामसेवक साहेब, आपल्या खायड ग्रा खेड ग्रामपंचायत हद्दीमध्ये किती दारूचे, मटक्याचे, जुगारीचे व्यवसाय चालू आहेत, किती रस्त्याच्या कडेला चालू आहेत, किती एकरावरती अतिक्रमण चालू आहेत. अहो ह्या किती धनदांडग्यांच्या जे अपार्टमेंट बांधलेले आहेत त्यांच्या वरचा जाऊन स्लॅबवरचा पहिला पत्रा काढायचं काम करा, त्यांची मले खायचं काम करू नका. आणि जे आपण पाप केलेलं आहे, ह्या अंध व्यक्तीचं जे आपण घर उद्ध्वस्त केलेलं आहे, पहिल्यांदा या अंध व्यक्तीचं घर बांधून द्या. आणि मी तमाम सातारा जिल्ह्यामधील दानशूर व्यक्ती, दानशूर संस्था आणि माझ्या सर्व दानशूर भगिनी आणि बंधूंना विनंती करतो की आमच्या आदर आदरणीय लतिका जगतापताई ह्या शंभर टक्के अंध आहेत, आपण ह्यांच्या घराची व्यवस्था करा. आणि ह्यांची जर आज आपण अवस्था पाहिली तर ह्या आज अन्नाला मोताज आहोत. आम्ही आमच्या कामगार संघटनेच्या वतीने आम्हाला जेवढी काही मदत करायची आहे ती आम्ही आजपर्यंत यांना भोजनाची मदत करत आलेलो आहोत. आम्ही आजपर्यंत यांना भोजनाची मदत करत आलेलो आहोत. आपण दानशूर म्हणून आपण यांना निवारा देण्याचं आश्वासन करूया, आधार देऊया आणि एकमुठीनं आपण यांच्या पाठीशी उभा राहूया. आणि पुन्हा मी एकदा सांगतो, महाराष्ट्र जनविकास माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन आमच्या संघटनेचे पदाधिकारी, माजी कामगार संघटना, आम्ही सदैव यांच्या पाठीशी उभं राहू. आणि शासनाने जर काय मदत नाही केली, शासनाने जर परत ह्यांच्यावरती दारू, मटका, जुगार अड्ड्यावाल्यांच्यावर जर असा बुलडोजर न चालवता आमच्या अंध भगिनींना जर बाहेर काढत असाल तर आम्ही आमच्या कुटुंबासह आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संबंधित एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या ग्रामपंचायतीच्या शास ग्रामपंचायतीच्या मोकळ्या जागेतील अतिक्रमण काढण्याबाबतची कारवाई करण्यात आली होती. त्याबाबत प्रत्यक्ष भेट दिली. ज्या ठिकाणी कारवाई करण्यात आली होती त्या ठिकाणी भेट दिल्यानंतर सध्या त्या महिलेला आपण शासकीय सुरक्षित ठिकाणी ठेवलेला आहे. त्याचबरोबर जुलै दोन हजार सातच्या महसूल वन विभागाच्या शासन परिपत्रकाप्रमाणे आपण त्यांना शासकीय जमीन दिव्यांग लाभार्थी म्हणून उपलब्ध करून देण्यासाठी तात्काळ प्रस्ताव पाठवत आहोत.
हजार सात सालच्या परिपत्रकानुसार आपण जिल्हाधिकारी साहेबांना आपण जो प्रस्ताव पाठवत आहात त्या दोन हजार सात सात सालच्या परिपत्रकाचा कुठलाही विचार न करता आणि त्या दोन हजार सातचे परिपत्रक हे संबंधित ग्रामसेवकाने कपाटामध्ये लपवून ठेवून एका पीडित म्हणजे शंभर टक्के अंध व्यक्तीचं घर जे उद्ध्वस्त केलं या ते घर उद्ध्वस्त करायला त्या ग्रामसेवकाला फूस कुणाची आहे? त्या ग्रामसेवकाला ती जी काही शासनाची जी काही जमीन आहे ती जमीन कुठल्या बिल्डरच्या घशात घालायची आहे, कुठल्या नेत्याला द्यायची आहे, म्हणून त्या ग्रामसेवकाने हे जे कृत्य केलंय ह्या कृत्याला जर जबाबदार धरायचं तर कुणाला जबाबदार धरायचं, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा असा आहे की संबंधित ग्रामसेवक हा गुटखा खाऊन पिचकाऱ्या मारत पंचनामा करत होता, त्याच्यावर आपण काय कारवाई करणार?
जे आपण सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे अतिक्रमणच्या कारवाईवर मी तोंडी माहिती घेतली घेतली असता त्यांनी सांगितलं की त्यांना नोटीस बजावली होती आणि त्यांनी त्यावेळेस नोटीसीकडे दुर्लक्ष केलं आणि जे आपण दोन हजार सातच्या परिपत्रकाप्रमाणे म्हणताय तर त्या त्यांनी त्या परिपत्रकाप्रमाणे जागेची मागणी केली गेली नव्हती जे कोण राहत होते त्या रहिवाशांनी, त्याच्यामुळं ग्रामपंचायतींनी ग्रामपंचायत अधिनियम कलम त्रेपन्नच्या अंतर्गत ग्रामपंचायतीने निर्णय घेऊन ती कारवाई केली असं स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे दुसरा मुद्दा आपण म्हटला ग्रामसेवकाच्या गैरवर्तनाबाबत, त्याचा आपल्या मार्फत आत्ता मला पुरावा मिळत आहे, ते आपण पुराव्याची पडताळणी करून त्यांना योग्य ती कारवाई करणार आहोत त्याच्यामध्ये.